आज आपण बघतोय की विज्ञानाने भरपूर प्रगती केली आहे. रोज नवनवीन शोध लागत असतात. आपण ह्या सगळ्या शोधांना वैज्ञानिक म्हणतो कारण ते रिप्रोड्युसिबल होऊ शकतात आणि म्हणूनच त्यांना आपण फिजिकल सायन्स म्हणतोय. पण तुम्हाला माहिती आहे का की आज जगामध्ये अशी अनेक कोडी आहेत, रहस्य आहेत की जी माणसाच्या मेंदूला अजूनही उलगडू शकलेली नाहीयेत. त्यांना आपण म्हणतोय Inner Science. म्हणजे काय, तर एखादी गोष्ट घडताना तर दिसतीये पण त्याच्या पाठीमागचं विज्ञान अजून आपल्याला कळलेलं नाही. Pranic Healing किंवा Energy Healing हा अशाच प्रकारच्या इनर सायन्सचा भाग आहे ज्याचं विज्ञान आता हळूहळू आपल्याला उलगडायला लागलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच अभ्यास करणार आहोत की नक्की Pranic Healing हे सायंटिफिक आहे का आणि आहे तर ते कसं. चला तर मग सुरू करूयात. पहिल्यांदा विचार करणार आहोत की विज्ञान काय आहे. जर आपण बघितलं तर विज्ञानामध्ये ना प्रिन्सिपल्स असतात, जसं की लॉज असतात, laws of motion, laws of gravity, आणि हे जे लॉज आहेत ते जगामध्ये कुठेही कॉन्स्टंट असतात. The same way जसं की pranic healing प्रिन्सिपल्स आहेत. विज्ञानामध्ये दुसरी खासियत अशी असते ती म्हणजे त्याच्यामध्ये टेक्निक असतात. जर तुम्हाला ती टेक्निक कळाली तर कोणीही व्यक्ती ते पुन्हा पुन्हा करू शकतं. अगदी सोपं उदाहरण द्यायचं झालं तर रॉकेट कसं उडवायचं याचं एक तंत्र आहे, विमान कसं उडवायचं याचं एक तंत्र आहे. आता ते जर आपण शिकलो तर तुमच्या माझ्यासारखं कोणीही सामान्य व्यक्ती रॉकेट उडवू शकतं आणि विमानही उडवू शकतं. एवढंच काय तर सायकल चालवण्यात सुद्धा तंत्र असतं. तर that is called as technical part of a science. आणि थर्ड पार्ट हा विज्ञानामध्ये आपण बघतो की ते विज्ञान रिप्रोड्युसिबल आहे, म्हणजेच काय, कोणीही व्यक्ती ते पुन्हा पुन्हा करू शकतं. त्याच्या पाठीमागे काही वेळेस यंत्रणा असते, म्हणजेच मशीन. जसं की साखर बनवण्याचं यंत्र असतं की एका ठिकाणाहून गूळ टाकलात की दुसऱ्या ठिकाणी साखर मिळते. गणपती बनवण्याचा साचाही असतो की त्याच्यामध्ये माती लावलीत की तुम्हाला एकाच प्रकारचे गणपती बघायला मिळू शकतात. एवढंच काय तर घरामध्ये मोदकाचं पण एक सारणाचं किंवा मोदक बनवण्याचं पण यंत्र असतं. थोडक्यात एखादी यंत्र किंवा एखादी reproducible technique is called as science. आता ह्या तिन्ही गोष्टी जेव्हा आपण pranic healing चा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला बघायला मिळतात. उदाहरणार्थ pranic healing मध्ये पहिली दोन प्रिन्सिपल्स जी आहेत ना ती सगळ्यात फाउंडेशन आहेत किंवा बेसिक आहेत. पहिलं आहे ज्याला म्हणतात प्रिन्सिपल ऑफ Self Recovery, म्हणजे आपलं शरीर बरं होऊ शकतं आपले आपण. आणि प्रिन्सिपल ऑफ Life Force याचा अर्थ असा की जर आपल्या शरीरामध्ये भरपूर prana असेल तर शरीर लवकर लवकर बरं करता येऊ शकतं. अशी pranic healing मध्ये अनेक प्रिन्सिपल्स मास्टर चोवा कोक्सुई यांनी फॉर्म्युलेट केली आहेत. ही त्यांनी नवीन बनवली नाही आहेत तर त्यांना नामांतरण केलेलं आहे जेणेकरून त्यांना आपण यूज करू शकतो.
दुसरा भाग pranic healing मध्ये असा आहे की मास्टर चोवा यांनी ह्या सगळ्या प्रिन्सिपल्सना प्रोटोकॉल फॉर्ममध्ये तयार केलं आहे, जेणेकरून जर एखाद्या व्यक्तीला डोकं दुखत असेल तर तुम्ही हे टेक्निक वापरा आणि डोकेदुखी थांबू शकेल. एखाद्या व्यक्तीला पिरियडचा त्रास असेल, एखाद्या व्यक्तीला बॅक पेन असेल, एवढंच काय तर एखाद्या व्यक्तीला ताणतणाव असतील तर त्याचाही प्रोटोकॉल आपल्याला मास्टर चोवा यांनी तयार करून दिलेला आहे. सो फक्त तेवढा प्रोटोकॉल जरी तुम्ही वापरायला शिकलात तर तुमच्या माझ्यासारखा कोणीही सामान्य व्यक्ती हा हिलिंगचे रिझल्ट्स प्रोड्यूस करू शकतो. आता हे करताना जसं मी म्हणालो होतो की त्याच्या पाठीमागे काहीतरी विज्ञान असायला पाहिजे, म्हणजेच ते रिप्रोड्युसिबल असायला पाहिजे. सो जगभरात एकशे वीसपेक्षा जास्त देशांमध्ये आज pranic healing प्रॅक्टिस केलं जात आहे आणि प्रत्येक व्यक्ती जेव्हा हा प्रोटोकॉल वापरतो तेव्हा सेम रिझल्ट प्रोड्यूस करू शकतो. आता याला तुम्ही काय म्हणाल तर नक्कीच हा एक विज्ञानाचा भाग आहे, ज्यामुळे pranic healing हे पूर्णतः वैज्ञानिकदृष्ट्या तयार असं एक शास्त्र आहे, ज्याचा उपयोग आपण शारीरिक आजार बरं करण्यासाठी करू शकतो, मानसिक आजार बरं करण्यासाठी करू शकतो. एवढंच नव्हे तर आपल्या आयुष्याच्या प्रत्येक घटकामध्ये pranic healing आपल्याला मदत करताना दिसतं, because हे एक Energy Science आहे. ही जी energy आहे ती आपल्या शरीराच्या आजूबाजूला असणाऱ्या ऑरामध्ये आणि चक्रांमध्ये आपल्याला बघायला मिळते. हाच सगळा अभ्यास आपण pranic healing मध्ये करतो. हा व्हिडिओ बनवण्यामागचं माझं उद्दिष्ट असं आहे की तुम्हाला जर pranic healing आणि Energy Healing या विषयामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच भविष्यामध्ये एक उत्तम प्राणिक हीलर बनू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही pranic healing Thane ला सबस्क्राईब नसेल केलं तर खाली सबस्क्राईब बटन आहे, तिथे सबस्क्राईब करायला विसरू नका. And I always say that from my heart to your heart, Atma Namaste.